बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बिबवणे येथील थोरलासडा परिसरात चंदनाच्या झाडाची चोरी करणाऱ्या दोघा संशयितांना वाडी वरवडे आणि बिबवणे ग्रामस्थांनी पकडले. राजू अर्जुन पवार वय 42 व कृष्ण अंकुश निकम वय 27, दोन्ही राहणार वेंगुर्ला कॅम्प अशी या संशयितांची नावे आहेत. कुडाळ पोलिसांना बोलावून या दोघांना त्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्यामध्ये 5000 रुपये किमतीच्या चंदनाच्या झाडाचा तुकडा आणि 2 मोटारसायकल पोलिसांनी जप्त केल्या आहेत. त्या संशयितांसोबत अन्य 2 साथीदार असल्याची चर्चा घटनास्थळी होती. दरम्यान याबाबतची फिर्याद मिथिलनाथ गजानन राऊळ वय 57 राहणार बिबवणे राऊळवाडी यांनी दिली आहे. पोलिसांनी राजू पवार आणि कृष्णा निकम या दोघांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी कसून चौकशी केल्यास चंदन तस्करीबाबत धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.